महोत्सव 2025 हे आपले श्री सांगलीचे गणपती पंचायत संस्थान, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व सांगलीतील नागरिकांची उत्सव समिती यांच्या संयुक्त विद्यमान होत आहे आणि त्यासाठी लागणारी जी पूर्वतयारी आहे, आपण या ठिकाणी पाहत आहात की पूर्ण घाटावरची महापालिकेनं स्वच्छता अगदी चांगल्या पद्धतीने करून घेतलेली आहे. मंदिराची रंगरंगोटी या ठिकाणी केलेली आहे. नदी पात्रा किनारी असलेलं हे भगवमय वातावरण या ठिकाणी केलेलं दिसतंय आणि नदी पात्रामध्ये असलेलं निर्माल्य व नदीमध्ये केलेलं अस्वच्छता हे सगळं स्वच्छ करण्याचं या ठिकाणी काम या ठिकाणी जोरात चालू आहे. खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून काही संस्था, सामाजिक संस्था या नदीला प्रदूषणापासून मुक्त ठेवण्यासाठी साफसफाईची जी काम करतात ती लोकंसुद्धा या ठिकाणी रोजच्या रोज अगदी अंतकरणापासून या ठिकाणी काम करत आहे. खऱ्या अर्थानं आपल्या गावाची यात्रा आहे, आपल्या गावाचा उत्सव आहे, या चांगलं वातावरण दुसरं कुठलं नाही आणि यासाठी लागणारी सगळी उपाययोजना या ठिकाणी महापालिकेनं लावलेली आहे आणि त्या माध्यमातून आपण पाहताय की आपलं घाट एवढं सुशोभित, एवढं सुंदर झालेलं आहे की ते शब्दात व्यक्त करता येत नाही.